सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठी आनंदाची बातमी. राज्यातील सर्व बाजार समितीतील सोयाबीनच्या आजच्या दिवशीचे बाजारभाव त्या ठिकाणी आता जाहीर झाले असून अकोला मार्केटमध्ये सोयाबीनला सर्वाधिक सहा हजार पाचशे पाच रुपयांचा बाजारभाव मिळतोय. खरीपाचा पेरा घटल्यानं आणि अतिवृष्टीमुळे सोयाबीनच्या बाजारभावात मोठी वाढ झाल्याचे चित्र त्या ठिकाणी आता दिसून येत आहे. अकोला बाजार समितीसोबत त्या ठिकाणी जालना बाजार समिती असेल, लातूर बाजार समिती असेल, हिंगणघाट बाजार समिती असेल, मलकापूर असेल, चिखली असेल, मेहकर बाजार समिती असेल, वर्धा असेल, नागपूर बाजार समिती असेल, अशा महत्त्वाच्या बाजार समित्यांमध्ये सोयाबीनला काय बाजारभाव मिळतोय ते आपण त्या ठिकाणी पाहणार आहोत. सोबत हे दर जर रोज तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती पाहायचे असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा, आपल्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. चला तर पाहूयात कोणत्या बाजार समितीत सोयाबीनला काय बाजारभाव मिळतोय. बघा शेतकरी बंधूंनो, पहिली बाजार समिती आहे लातूर. आवक झाली बघा एकोणीस हजार चारशे एक्क्याऐंशी क्विंटल. कमीत कमी दर मिळतो चार हजार दोनशे एकाहत्तर रुपये आणि सर्वाधिक बाजार मिळतोय चार हजार सातशे एकाहत्तर रुपये प्रति क्विंटल. पहा शेतकरी बंधूंनो, पुढील बाजार समिती आहे मेहकर. आवक झाली बघा एक हजार नऊशे तीस क्विंटल. कमीत कमी दर मिळतोय चार हजार तीनशे रुपये आणि सर्वाधिक बाजार मिळतोय मेहकर बाजार समितीमध्ये सोयाबीनला पाच हजार शंभर रुपये प्रति क्विंटल. यानंतरची महत्त्वाची बाजार समिती म्हणजे अहिल्यानगर. आवक झाली बघा चार हजार सातशे ऐंशी क्विंटल. कमीत कमी दर मिळतोय तीन हजार नऊशे रुपये आणि सर्वाधिक दर मिळतोय अहिल्यानगर बाजार समितीमध्ये सोयाबीनला चार हजार सातशे नव्वद रुपये प्रति क्विंटल. यापुढील बाजार समिती जर का आपण पाहिली तर ती आहे त्या ठिकाणी हिंगोली. आवक झाली बघा दोन हजार सत्तर क्विंटल. कमीत कमी दर मिळतोय चार हजार पंच्याऐंशी रुपये आणि सर्वाधिक बाजार मिळतोय चार हजार पाचशे पंच्याऐंशी रुपये प्रति क्विंटल. यापुढील बाजार समिती जर का आपण पाहिली तर ती बाजार समितीमध्ये त्या ठिकाणी नागपूर. आवक झाली बघा तीन हजार नऊशे चोवीस क्विंटल. कमीत कमी दर मिळतोय चार हजार रुपये आणि सर्वाधिक बाजार मिळतोय नागपूर बाजार समितीमध्ये सोयाबीनला चार हजार पाचशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. यानंतरची सर्वात महत्त्वाची बाजार समिती म्हणजे त्या ठिकाणी जालना. आवक झाले बघा सोळा हजार पाचशे बहात्तर क्विंटल. कमीत कमी दर मिळतोय तीन हजार रुपये आणि सर्वाधिक दर मिळतोय जालना बाजार समितीमध्ये सोयाबीनला सहा हजार दोनशे एकवीस रुपये प्रति क्विंटल. बघा शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे अकोला. आवक झाले बघा पाच हजार शहाण्णव क्विंटल. कमीत कमी दर मिळतोय चार हजार रुपये आणि सर्वाधिक बाजार मिळतोय अकोला बाजार समितीमध्ये सोयाबीनला सहा हजार पाचशे पाच रुपये प्रति क्विंटल. यानंतरची सर्वात महत्त्वाची बाजार समिती म्हणजे त्या ठिकाणी यवतमाळ. आवक झाले बघा दोन हजार सहाशे तेवीस क्विंटल. कमीत कमी दर मिळतोय चार हजार रुपये आणि सर्वाधिक बाजार मिळतोय यवतमाळ बाजार समितीमध्ये सोयाबीनला पाच हजार रुपये प्रति क्विंटल. शेतकरी बंधूंनो, यानंतरची सर्वात महत्त्वाची बाजार समिती म्हणजे हिंगणघाट. आवक झाले बघा सहा हजार चारशे अठ्ठावीस क्विंटल. कमीत कमी दर मिळतोय दोन हजार आठशे रुपये आणि सर्वाधिक दर मिळतोय हिंगणघाट बाजार समितीमध्ये सोयाबीनला चार हजार सहाशे पाच रुपये प्रति क्विंटल. शेतकरी बंधूंनो, पुढील बाजार समिती आहे चिखली. आवक झाले बघा दोन हजार दोनशे साठ क्विंटल. कमीत कमी दर मिळतोय तीन हजार सातशे रुपये आणि सर्वाधिक दर मिळतोय चिखली बाजार समितीमध्ये सोयाबीनला पाच हजार रुपये प्रति क्विंटल.